shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. नगर महानगरपालिकेने गेल्या दोन महिन्यापासून प्रशासकीय कामकाजासाठी ई ऑफिस प्रणालीचा वापर सुरू केलाय. बहुतांशी कामकाज, प्रस्ताव, पत्रव्यवहार या प्रणालीद्वारे सुरू आहेत. त्यातून कामकाजात गतिमानता येत आहे. पेपरलेस वर्कमुळे पर्यावरणाचेही रक्षण होण्यास मदत होत आहे. एप्रिल महिन्यापासून संपूर्ण कामकाज या प्रणालीद्वारे करण्यात येत आहे. लवकरच नागरी सुविधा तक्रारीसाठी ही ऑनलाईन सुविधा उपलब्ध करून देणार आहे. त्यातून नागरिकांचा वेळही वाचेल व तक्रारीचाही वेळेत निपटारा होईल, असा विश्वास आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी व्यक्त केला. शिक्षक बँकेच्या नूतन अध्यक्ष व उपाध्यक्षपदाची आज बुधवार दिनांक तेवीस रोजी निवड होणार आहे. सत्ताधाऱ्यांकडे बारा तर विरोधकांकडे नऊ असे संख्याबळ आहे. यावेळी दगाफटका होऊ नये म्हणून सत्ताधारी गटाचे नेते बाळासाहेब सरोदे यांचे दहा संचालक सहलीवर गेल्याची माहिती आहे. तर शिक्षक नेते बापूसाहेब तांबे यांच्या गटातूनही गुप्त हालचाली सुरू आहेत. त्यामुळे आजच्या निवडीतून बापू हे पुन्हा सत्ता ताब्यात घेणार की सरोदे आपली पकड कायम दाखवून देणार हे पाहायला मिळणार आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने शहरात सर्जेपुरा येथे कत्तलखान्यावर छापे टाकले. या कारवाईत दोनशे पंच्याऐंशी किलो गोमांस तसेच त्र्याण्णव हजारांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. तसेच एका विधी संग्रहित बालकासह तिघांना ताब्यात घेतलाय. शहरातील अवैध धंद्यांची माहिती घेत असताना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकास गोपनीय माहिती मिळाली होती. गोवंशीय वासरे कत्तल करण्याच्या उद्देशाने पिकअपमध्ये दाटीवाटीने भरून त्यांना चारा पाण्याची व्यवस्था न करता वाहतूक करणारे पिकअप वाहन एम I D C पोलिसांनी सोमवारी सकाळी देहरे शिवारातील हनुमान मंदिरासमोर पकडलाय. या कारवाईत पोलिसांनी तेरा गोवंशीय वासरांची सुटका करून पिकअपसह एकास ताब्यात घेतलाय. बांधकाम परवाना देण्यासाठी आठ लाखाची लाच मागितल्याप्रकरणी महापालिकेचे तत्कालीन आयुक्त पंकज जावळे व त्यांचे स्वीय सहाय्यक टंकलेख श्रीधर देशपांडे यांच्या विरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. या दोघांना अटकपूर्व जामीन मिळालेला असून त्यांना अद्याप निलंबित करण्यात आलेलं नाही. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने पत्र देऊनही कारवाई न झाल्याने संशय व्यक्त केला जातोय. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.